आम्ही बेल्हा आउटपोस्टला यासाठी आलो आहे काय आळेफाटा पोलीस स्टेशनचे PI Tayde sir यांची भेट घेण्यासाठी आलो आहे. आम्हाला त्यांना अशी विनंती करायची का ह्या ज्या घटना नेहमी घडत असतात किंवा काल परवा जी घडली या अनुषंगाने आज आम्ही कडकडीत गाव बंद ठेवलेले आहे आणि ज्या त्यामध्ये जो कोण दोषी असेल त्याच्या मुळाशी जाऊन त्याला कडक शासन झालं पाहिजे हे आमचं म्हणणं आहे. आणि तुम्ही अख्ख्या गावांनी आज कडकडीत अत्यावश्यक सेवा वगळून अख्ख्या गावांनी सगळे व्यवसाय बंद ठेवून कडकडीत बंद केला, आम्हाला खूप सपोर्ट केला आणि तुम्ही पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या सगळ्या टीमनी खूप मोठं सहकार्य केले. DYSP होते, तुमचे बाकीचे सगळे लोक होते, तुम्ही सगळ्यांनी खूप सपोर्ट केला, त्याबद्दल आम्ही तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि ह्या मुळाशी जाऊन ते शोधा कोण आहे ते दोषी आणि त्यांना कडक जास्तीत जास्त कडक शासन कसं होईल आणि ते त्यांना कडक शासन झाल्यावर गावात निश्चितपणे शांतता नांदेल असं आम्हाला मनापासून वाटते. आणि आमच्या जर कोणी काही दोषी असेल, आम्ही कायदा सोडून चुकीचं वागत असेल तर आम्हालाही कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही, ते नाही आणि आम्ही पण नाही. मग जो कोण दोषी असेल त्याच्यावर निश्चित कायद्याने ॲक्शन तुम्ही घ्या, या अशी आमची तुम्हाला विनंती असेल.
ठीक आहे, काय हरकत नाही. आपल्या भावना ज्या आहेत त्या आपण सनदशीर कायदेशीर मार्गाने शांततेच्या मार्गाने व्यक्त केलेल्या आहेत. शासन आपल्या भावनांची निश्चितपणे दखल घेणार आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने या सदर गुन्ह्याच्या मुळाशी जाऊन जे आरोपी आहेत या घटनेमध्ये त्यांना आम्ही शासन करू असे शासनाच्या वतीने मी आपल्याला आशीर्वाद देतो.
धन्यवाद.